आज आमच्या इतक्या सगळ्या लाडक्या बहिणी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या सरकारने महिलांकरता घेतलेले निर्णय महत्वाचे आहेत. देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी सांगितलं, विकसित भारत तयार करायचा असेल तर विकसित भारत तयार करण्याकरता देशाच्या लोकसंख्येच्या पन्नास टक्के हिस्सा असलेल्या महिला या जोपर्यंत आर्थिक केंद्रस्थानी येणार नाही, सामाजिक केंद्रस्थानी येणार नाही, तोपर्यंत भारताचा विकास होऊ शकत नाही. महिला केंद्रित नीती तयार करा. मोदीजींनी बेटी बचाओ बेटी पढाओ पासनं लखपती दीदी पर्यंत अनेक कार्यक्रम हातामध्ये घेतले. आज मोदीजींच्या माध्यमातून आपल्या Maharashtra मध्ये अकरा लाख लखपती दीदी तयार झाल्या की ज्या वर्षाला एक लाख, दोन लाख, पाच लाख, अकरा अकरा लाख रुपये कमावतायत. येत्या काळामध्ये आपल्याला एक कोटी आमच्या महिलांना, आमच्या बहिणींना लखपती दीदी करायचं आहे. हे कार्यक्रम आपण हातामध्ये घेतलेला आहे. असे अनेक कार्यक्रम मोदीजींनी घेतले, तर आपणही निर्णय केला आणि आमचे मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही पण महिला केंद्रित नीती तयार करण्याचा त्या ठिकाणी निर्णय घेतला. सगळ्यात पहिल्यांदा लेक लाडकी सारखी योजना आणली, ज्याच्यामध्ये घरी जर मुलगी जन्माला आली, मुलीच्या जन्माचं स्वागत झालं पाहिजे. मुलगी जन्माला आली की पाच हजार रुपये, पहिल्या वर्गात गेली की पाच हजार रुपये, सातव्या वर्गात गेली की सात हजार रुपये, अकराव्या वर्गात गेली की सात हजार रुपये, अठरा वर्षाची झाली की पंच्याहत्तर हजार रुपये, असे एक लाख रुपये त्या घरी मुलीच्या स्वागताकरता गेले पाहिजे. हा निर्णय आपण या ठिकाणी घेतला. एवढंच नाही तर आपल्याला कल्पना असेल, महिलांना एस टी मध्ये पन्नास टक्के सवलतीचा निर्णय तिकिटामध्ये आपण घेतला. मला खरं म्हणजे आपल्याला सांगितलं पाहिजे, आम्ही ज्यावेळेस सांगितलं महिलांना तिकिटात पन्नास टक्के सूट, तर त्यावेळी एस टीचे लोक आमच्याकडे आले. अरे म्हणाले, आमची एस टी बर्बाद होऊन जाईल, तोट्यामध्ये जाईल, तुम्ही असं करू नका. आम्ही सांगितलं काळजी करू नका, तोट्यात गेली तर आम्ही मदत करू. एक महिन्यापूर्वी ते आमच्याकडे आले, म्हणाले साहेब काही झालं तरी ही योजना बंद करू नका. अरे म्हटलं काय, मागे तर तुम्ही असं म्हणत होतात. म्हणाले नाही, योजना सुरू झाल्यापासनं इतक्या महिलांनी प्रवास चालू केला की तोट्यात असलेली आमची एस टी फायद्यामध्ये आली, त्याच्यामुळे आता तुम्ही ही योजना बंद करू नका. मग मी थोडी माहिती घेतली तर माझ्या लक्षात आलं, आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींनी भाऊजींना सांगितलं तुम्ही घरी बसा, तालुक्याला जिल्ह्याला मी जाते, तुम्ही गेले तिकिटी दुप्पट लागतं, तुम्ही पान तंबाखू खर्रा काय काय व्यसन करता, घरचे पैसे बर्बाद करता, मी गेली तर पैसे वापस त्या ठिकाणी वाचतात, आणि म्हणून आमच्या बहिणीच आता काम करू लागल्या आणि भाऊजींना त्यांनी घरी बसवलं, त्याच्यामुळे एस टी फायद्यामध्ये आली. आज आपण पाहू शकतो ladkibahinyojna आपल्या सरकारने सुरू केली.
ladkibahinyojna सुरू केल्यानंतर विरोधकांनी आम्हाला किती त्या ठिकाणी दूषणं दिली. पहिल्यांदा तर म्हणाले फसवी योजना आहे, होणारच नाही, फसवी योजना आहे, होणारच नाही. आम्ही म्हटलं आम्ही करून दाखवू. मग म्हणाले महिलांच्या खात्यातच पैसे जाणार नाही. पहिल्याच झटक्यात एक कोटी महिलांच्या खात्यात पैसे गेल्याबरोबर या सावत्र भावांच्या पोटात इतकं दुखायला लागलं. आम्ही सख्खे भाऊ आहोत, ते सावत्र भाऊ आहेत. या सावत्र भावांनी पहिले तर सांगितलं अरे पैसे काढून घ्या, पैसे काढून घ्या, पैसे सरकारच घेऊन टाकेल. पण त्यांच्या लक्षात आलं की बहिणींचं भावांवर प्रेम आहे, बहिणींचा विश्वास आहे. तर मग हे कोर्टामध्ये गेले, हायकोर्टामध्ये पिटिशन टाकली. या ठिकाणी काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोलेजी आणि सुनील केदारजी यांचे जे निवडणूक प्रमुख अनिल वडपल्लीवार आहे, हे कोर्टात गेले आणि कोर्टात जाऊन त्यांनी सांगितलं या महिला केंद्रित जेवढ्या योजना आहेत या योजना म्हणजे सरकारी तिजोरीचा अपव्यय आहे, सरकारी तिजोरीची बंदरबाट आहे, त्यामुळे या योजना बंद करा. अशा प्रकारे हे सावत्र भाऊ कोर्टामध्ये गेले. पण काळजी करू नका, सख्खे भाऊ होते, त्याच्यामुळे कोर्टाचा कुठलाही निर्णय आम्ही येऊ दिला नाही. पण यांची नियत बघा, अरे आम्ही निर्णय केला, आमच्या ज्या मुली आहेत त्या शिकल्या पाहिजे. आज आपण पाहतो गरिबांकडे, मध्यमवर्गीयांकडे एखादा मुलगा असला, एखादी मुलगी असली, उच्च शिक्षण करायचं असलं, खाजगी कॉलेजमध्ये टाकायचं असलं तर आई वडील हे त्या ठिकाणी मुलाला सांगतात की तू शिक्षण घे, आणि मुलीला सांगतात बाई तुझं लग्नच करायचं आहे, आता एकाला शिकवू शकतो, त्यामुळे पोराला शिकवू दे, तू घरी बस. ती बिचारी हुशार असली तरी शिकू शकत नाही. आम्ही सांगितलं आई वडिलांकडे पैसे नसले तर पोरीचे मामा मंत्रालयामध्ये बसलेले आहेत, ते पोरीचं शिक्षण करतील. आणि आपण सगळ्या मुलींना त्या ठिकाणी उच्च शिक्षण मोफत केलं. आज एक लाख फी असो, दोन लाख फी असो, अडीच लाख फी असो, डॉक्टर असो, इंजिनियर असो, त्या ठिकाणी मॅनेजमेंट असो, सगळ्या कोर्सेसमध्ये खाजगी कॉलेजमध्ये देखील आमच्या मुलीला मोफत शिक्षण आम्ही देण्याचा निर्णय केला. आज आपण पाहू शकतो मुलींच्या चेहऱ्यावरचं हसू. आणि मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो, जे मोदीजी सांगतात की विकसित भारताची वाट ही महिलांच्या माध्यमातूनच त्या ठिकाणी तयार होणार आहे, हे करणारं आपलं या ठिकाणचं सरकार आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.